आता चिकन लॉलीपॉप बाहेरून आणायची गरज नाही, कारण आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत एकदम क्रिस्पी आणि टेस्टी चिकन लॉलीपॉप. बाहेरून कुरकुरीत आणि आतून ज्युसी असा लॉलीपॉप तुम्ही कधी खाल्ला आहे का? तर चला मग आपण बनवूयात अगदी restaurant style perfect chicken lollipop. याची चव आहे एकदम हॉट अँड स्पायसी. तर नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. चिकनचे 10 पीस मी इथे घेतलेले आहेत, म्हणजेच अर्धा किलो चिकन लॉलीपॉप आहे हे. तर आणल्यानंतर पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं. लॉलीपॉपच्या बोनवरती जी वर स्किन असते ना, ती खाली खेचून घ्यायची, म्हणजे बरोबर त्याला लॉलीपॉपचा आकार येतो. खाली मांस राहतो आणि वरती बोन राहतो. तर अशा पद्धतीने मी या सगळ्या स्टिक तयार करून घेतलेल्या आहेत. पाणी यामध्ये असेल तर ते चांगलं निथळून घ्यायचं. आता याला मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. त्यानंतर व्हिनेगर मी इथे घेतलेला आहे 1 चमचा. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालूयात. यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड, तसेच 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, जेणेकरून लॉलीपॉपला एक चांगला डार्क रंग येईल. त्यानंतर इथे माझ्याकडे तंदुरी मसाला होता, तो घातलेला आहे अर्धा चमचा, नसेल तर स्किप केला तरी चालेल. त्यानंतर हा माझ्याकडे डार्क सोया सॉस आहे, तो 1 चमचा घालतीये. तर हे काही चायनीज सॉसेस आहेत जे आपल्याला लॉलीपॉपसाठी लागणारच आहेत. तर असे पाउचेसमध्ये येतात आणि 20-30 रुपयाला असतात. त्यानंतर 1 चमचा हॉट चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस घातलेला आहे आणि 1 चमचा रेड चिली सॉस घालती आहे. जर तुमच्याकडे ग्रीन चिली आणि हॉट चिली नसेल तर फक्त सोया सॉस आणि रेड चिली सॉस घातला तरी चालेल. हा जो मसाला आहे ना, तो चिकनच्या पीसेसना व्यवस्थित लागला गेला पाहिजे. हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. त्यानंतर बाइंडिंगसाठी आपण यामध्ये टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवरमुळे एक कुरकुरीतपणा पण येतो याला. तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून मी इथे 1 चमचा मैदा घातलेला आहे. तसेच आणखीन क्रिस्पी, आणखीन कुरकुरीत व्हावे यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ सुद्धा घालती आहे. अंड्याचा जो व्हाईट पोर्शन असतो तो घेतलेला आहे. तुम्ही विथ येलो घेतलं तरी चालेल. आता आपण हे रेस्टॉरंट स्टाईल बनवतोय, त्यामुळे असे अट्रॅक्टिव्ह रेड दिसले पाहिजेत. मग मी इथे अगदी थोडासा चांगल्या क्वालिटीचा रेड फूड कलर वापरतीये. आणि मग हे सगळं साहित्य आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं असं कोट झालं पाहिजे चिकनच्या पीसेसवरती. जर तुम्हाला गरज असेल तर यामध्ये आणखीन कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा वापर करू शकता. आता अर्धा तास किंवा 1 तासासाठी मॅरिनेट करत ठेवा. त्यानंतर आपल्याला हे पीसेस तळायला घ्यायचे आहे. मी अर्धा तास हे मॅरिनेट करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम केलंय आणि मग गॅसची फ्लेम मध्यम केली आहे, म्हणजेच मीडियम ठेवली आहे.
असा बॅटरमधून एक एक लॉलीपॉप उचलायचा आणि कढईमध्ये डिरेक्टली न टाकता पहिल्यांदा त्याला अर्धा मिनिट तरी असं तेलामध्ये सेट होऊ द्यायचं आणि मग खाली सोडायचा. म्हणजे लॉलीपॉप कढईला खाली चिकटत नाहीत आणि त्याचं कोटिंग निघत नाही. आणि 2 मिनिटातच खालची बाजू सेट झाल्यानंतर मग टर्न करून घ्यायचे. दोन्ही बाजूनी अगदी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे. तर तुम्ही मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्या. आणि आपल्याला हे बॅचेसमध्ये फ्राय करून घ्यावे लागतात. एकदम जर तुम्ही फ्राय करायला गेलात तर तेलाचं टेम्परेचरसुद्धा कमी होतं आणि त्यामुळे लॉलीपॉप व्यवस्थित फ्राय होत नाहीत, क्रिस्पी बनत नाहीत. लॉलीपॉप फ्राय करून झाल्यानंतर देखील आपल्याला ते एका जाळीवरती काढून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यामध्ये जर काही तेल वगैरे असेल तर खाली निथळून जाईल आणि लगेचच ते मऊ पडणार नाहीत. लॉलीपॉप जर तुमचे नरम पडत असतील किंवा सॉफ्ट होत असतील तर तुम्ही हे डबल फ्राय देखील करून घेऊ शकता. सेकंडच्या वेळेला तुम्हाला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर हाय फ्लेम ठेवायची आणि हाय फ्लेमवरती अगदी 1 मिनिटभर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. रेस्टॉरंटचा फील यावा यासाठी मी खाली फॉईल पेपर लावलेला आहे. आता तुम्ही हे शेजवान चटणी, पुदिना चटणी त्यासोबतच टोमॅटो केचप बरोबर सर्व करू शकता. मस्त गरमागरम लॉलीपॉप तयार आहेत. तर पार्टीसाठी एकदम बेस्ट स्टार्टर आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.